पेट्रोलसाठी घेतलेल्या दोन हजार रुपयांवरून वाद झाला. त्यातच त्यातून गोविंद किसन जाधव वय अठ्ठावन्न राहणार रविवार पेठ solapur याच्या अंगावर कार घालून त्याचा खून करण्यात आल्याची घटना बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास रविवार पेठेत घडली. या प्रकरणी तुळजाराम शंकर जाधव, दीपक शंकर जाधव, बालाजी शंकर जाधव या तिघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मृत गोविंदची पत्नी सुशील गोविंद जाधव राहणार रविवार पेठ solapur हिने रीतसर फिर्याद दिली आहे. ज्याचा खून झाला त्या गोविंदचा बांधकाम साहित्य विक्रीचा व्यवसाय आहे. आरोपींपैकी बालाजीचाही हाच व्यवसाय आहे. बालाजीने पेट्रोलसाठी गोविंदला दोन हजार रुपये दिले होते. यावरून फिर्यादीचा मुलगा किरण याच्याबरोबर बुधवारी दुपारी साडेतीन वाजता बालाजीसोबत वाद झाला होता. नंतर हा वाद मिटलाही होता. पुन्हा रात्री साडेआठच्या सुमारास बालाजी आणि गोविंदमध्ये वाद सुरू झाला. वाद वाढतच चालला आणि बालाजीने आपल्या भाऊ तुळजारामला बोलावून घेतले. दरम्यान शेजारच्या लोकांनी मध्यस्थी करून त्यांच्यातील वादही मिटवला. त्यानंतर संतप्त झालेल्या तुळजाराम आणि दीपक जाधव या दोघांनी गोविंदच्या अंगावर कार घातली. त्यात तो गंभीर जखमी झाला. खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तो मरण पावला. या खुनाची नोंद जेलरोड पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.